रामकृष्ण हरी. जेणे संग्रामी हरू जिंतिला, निवात कवचांचा ठावो फेडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामध्ये. ज्ञानेश्वरीच्या अध्याय पहिला मध्ये अर्जुन विषोद योग विषाद योग यामध्ये दोनशे क्रमांकाची ओवी आलेली आहे. अशाच प्रकारची जेणे संग्रामू हरी हरू जिंतिला, निवात कवचाचा ठाऊ फेडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी. ही हे भगवान श्रीकृष्ण थर्ड पुरुष यामध्ये ही ओवी आली आहे. आणि प्रथम पुरुषी मध्ये हे दुसरी ओवी आलेली आहे. म्हणजे समोरासमोर अर्जुनाला म्हणतायत, हे अर्जुनाविषयी दुसऱ्याला सांगितलं जात आहे, म्हणून ती ओवी आहे. दुसरी जी ओवी आहे ते भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, तुवा संग्रामी हरू जिंतिला, निवात कवचांचा ठाऊ पेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वाशी. या ओवीमध्ये आणि त्या ओवीमध्ये थोडा फरक आहे. त्याच्यामध्ये सांगितलं जातं हे त्याच्याविषयी सांगितलं जातं हे आणि हे त्या संबंधित व्यक्तीला म्हणजे प्रथम पुरुष समोरासमोर सांगितलं जाते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मोहाने ग्रस्त झालेल्या अर्जुनाला तू कसा आहेस, तू कसा शूर आहेस, तू काय काय केलेलं आहे, तू आतापर्यंत कोणकोणते पराक्रम केलेले आहेत, तू कोणाकोणाला युद्धात जिंकलेले आहे, याविषयी सांगत आहे. आता पहिली जी पहिला जो ओवी आलेली आहे, जेणे संग्रामू हरी जिंकला, ज्या अर्जुनाने संग्रामामध्ये भगवान शंकराला जिंकलेलं आहे. निवात कवचाचा ठावा फेडिला, तो अर्जुन मोहे कवळीला क्षणामाजी. एवढा मोठा शूर अर्जुन असताना क्षणामध्ये मोहाने ग्रस्त झालेला आहे.
या संदर्भात आपण थोडीशी युद्ध सुरू रणांगणावरची युद्धक्षेत्राची पार्श्वभूमी संबंधी जे वर्णन आलेले आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी केलेले आहे, ते पाहूया. धर्मक्षेत्रावर माझे व पांडूचे पुत्र काय करीत आहेत हा प्रश्न धृतराष्ट्र धृतराष्ट्राने संजयाला भगवद्गीतेच्या पहिल्या श्लोकात विचारलेला आहे. धृतराष्ट्राच्या प्रश्नास संजयाने उत्तर देताना प्रथमतः उभय पक्षांचे रथी महारथी त्यांचे रथ यांचे वर्णन करून सर्वाच्या शेवटी अर्जुनाच्या रथाचे भगवंताच्या भक्त वात्सल्याचे वर्णन केले आहे. ज्ञानदेवाने ते मोठ्या हृदयसंगम पद्धतीने सांगितले आहे. युद्धक्षेत्रावर जो शंख निनाद झाला त्यामुळे प्रत्यक्ष आदिपुरुष विस्मित होण्याची पाळी आली. आता युद्धाची सर्व सज्जता झाली असून उभय पक्षी प्रलय कालाच्या मेघ वर्षावाप्रमाणे बाणांची वृष्टी होण्याची पाळी आली आहे. म्हणजे आता युद्धच सुरू होण्याला काही थोडा क्षणच राहिला आहे. त्याचेही वर्णन इथे ज्ञानेश्वर महाराजांनी सुरुवातीला केलेले आहे. अशा प्रसंगी हर्षयुक्त होऊन सर्व सैन्याकडे अर्जुनाने दृष्टी टाकली व आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा करण्यास भगवंतांनी सांगितले. भगवंतांनी रथ नेऊन उभा केल्यावर त्याच्या दृष्टीला जे दिसावयास पाहिजे होते ते दृश्य न दिसता त्याला दिसू नये ते दृश्य दिसले. भीष्म द्रोणादिक योद्धे हे आपले शत्रू आहेत असे न दिसता ते आपले पूज्य गुरुजन, भाऊ, काका, मामा असे नातेवाईक आहेत असे दृश्य त्याला दिसले. त्याचे वर्णनही सविस्तरपणे ज्ञानेश्वर माऊलींनी केलेले आहे. हे सगळं पाहून अर्जुनाच्या अंतःकरणात अकस्मात करुणा उत्पन्न झाली व त्याचा परिणाम असा झाला की अंगच्या वीरवृत्तीचा लोप होऊन प्रत्यक्ष शंकरांना युद्धात जिंकणाऱ्या अर्जुनाची गात्रे लढाई सुरुवात होण्यापूर्वीच शिथिल होऊन त्याचे गांडीव धनुष्य अस्त्र गळून पडले. अशा करुणास्पद अर्जुनाचे चित्र ज्ञानेश्वर माऊलींनी उभे केलेले आहे.
येथे वर्णन केलेले आहे. जैसा जेने संग्रामी हरू जिंतिला निवात कवचांचा ठावो फेडिला तो अर्जुन मोहे कवळीला क्षणामाजी. जैसा भ्रमर भेदी कोडे भलतेशे काष्ट कोरडे परी कळके माझी सापडे कोवळी एके. मोठमोठी लाकडे फोडणारा भुंगा म्हणजे भ्रमर काष्ट कोरडे काष्ट कोरतो फोडतो, पण कमळाच्या कोमल पाकळीमध्ये सूर्योदय होईपर्यंत अडकून पडतो. आणखी ही असेही म्हटले आहे की हे आदिपुरुषाची माया ब्रह्मेयाही नयेची आया म्हणून भुलविला ऐके राया. संजय म्हणे, संजय म्हणतात हे ही याला अचानक करुणा का उत्पन्न झाली? ही आदिपुरुषाची माया आहे, ती ब्रह्मदेवालाही कळली नाही, म्हणून हा क्षणा माझी भुलला गेला आणि त्याला करुणा उत्पन्न झाली. आणि मग तो त्याप्रमाणे स्वतःचे गांडीव धनुष्य टाकून स्तब्ध राहिला. पुढे आणखी या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिराधिक युधिष्ठिराधिक कान वधावे हे येरे राघवे गोत्र आमचे मळोडी जळो हे झुंज प्रत्ययानये प्रत्ययानये मज येणे काय काज महापापी. देवा भोवतीपरी पाहता येत ओकटे होईल झुंजता वर काही चुकविता लाभू आती. असं अर्जुन भगवंताला विचारत आहेत. या कौरवांना जर मारायचं तर मग युधिष्ठिर आणि हे जे काही बाकीचे माझे बंधू पांडव आहेत त्यांना का वधू नये? हे एकमेकांचे येणे केणे रीतीने नातेवाईकच आहेत, म्हणून हे झुंज नको मला आता, हे झुंज हे यांना मारून मला महापाप घ्यायचे नाही, यामुळे येथे ओखटे होईल न होईल झुंजता वर चुकविता काही लाभू आती. हे जर देवा अनेक दृष्टीने विचार केला असता यावेळी युद्ध केले तर वाईट, पण ते जर टळले तर काही लाभ होईल. अशा प्रकारे अर्जुन भगवंताला विचारित आहेत आणि त्यांनी <clears throat> आपले गांडीव शस्त्र खाली टाकून स्तब्ध राहिलेला आहे. संजय पुढे म्हणतात, करुणेने व्याप्त झालेल्या अश्रुपूर्ण आणि व्याकुळ नेत्र झालेल्या आणि विषाद पावलेल्या त्या अर्जुनाला भगवान कृष्ण काय म्हणाले? राजा धृतराष्ट्राला म्हणाला ऐक संजय, राजा धृतराष्ट्राला म्हणाला ऐक, तो शोकाने व्याप्त झालेला अर्जुन त्यावेळी रडू लागला. तो सर्व आप्त समुदाय पाहून विलक्षण मोह उत्पन्न झाला. त्या योगाने त्याचे चित्त द्रवीभूत झाले. कसे म्हणाल तर ज्याप्रमाणे पाण्यात मीठ विरघळते किंवा वाऱ्याने मेघ हलतात त्याप्रमाणे त्याचे हृदय खंबीर खरे, परंतु त्यावेळी द्रवले. म्हणून मोहाधीन झालेला तो अर्जुन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे अगदी कोमेजून गेलेला दिसला. पंडूचा पुत्र अर्जुन याप्रमाणे मोह महामोहाने जर्जर झालेला पाहून शारंगधर काय बोलले, भगवान श्रीकृष्ण काय म्हणाले, आता त्यांना काय कसं समजायचं हा प्रश्न पडलेला आहे. तरी पण भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणाले, हे अर्जुना, आर्यांनी सेवन करण्याला अयोग्य स्वर्ग प्राप्तीला विघ्न करणारा आणि असलेली कीर्ती घालविणारा हा हीनपणा तुझ्या मनात या लढाईच्या वेळी कुठून उद्भवला? श्री कुतस्त्वाकस्मलमिदं विषमे समुपस्थितम अनार्यजुष्टमस्वर्ग्यम कीर्ती करम अर्जुन. तो म्हणाला, अर्जुना, या ठिकाणी हे करणे योग्य आहे काय? तू कोण आहेस आणि हे काय करीत आहेस त्याचा अगोदर विचार कर. तुला झाले तरी काय, काय कमी पडले, काय करावयाचे आहे, हा खेद कशाकरिता करतोस? तू अयोग्य गोष्टीकडे लक्ष देत नाहीस, कधी धीर सोडित नाहीस. तुझे नाव ऐकल्याबरोबर अपयशाने देशोधडी पळून जावे. तू शूर वृत्तीचे ठिकाण आहेस, क्षत्रियांचा राजा आहेस. तुझ्या पराक्रमाचा दबदबा तिन्ही लोकात आहे. त्यांनी आतापर्यंत जे जे कार्य केलेले आहे त्याविषयी भगवंत त्याला स्मरण करून देत आहेत आणि सांगत आहेत की तू एवढा शूर असताना तुला एकदमच असं झालं तरी काय? तू युद्धात शंकराला जिंकलेस, निवात कवचाचा ठाव ठिकाणा नाहीसा केलास, तू गंधर्वावरही पराक्रम गाजविलास, याची त्याला भगवंत आठवण देत आहेत. तुवा संग्रामी हरू जिंतीला, निवात कवचाचा ठाऊ फिडिला, पवाडा तुवा केला गंधर्वाशी. जेने संग्रामी हरू जिंकिल जिंतीला, निवात कवचांचा ठाऊ फिडिला, तो अर्जुन मोहे कवळीला क्षणामाही.
हे अर्जुन स्वतःच म्हणतात, दृष्ट्वेमं स्वजनं कृष्णो युयुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखंच परिशुष्यति वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं स्रंसते हस्तात्त्वच्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनाः. हे अर्जुन भगवान श्रीकृष्णाला विचारते, असं काय झालंय? म्हणजे त्यांनी हा जो ओवी आलेली आहे, जेणे संग्रामो हरी जिंकला, हे मनोगत त्यांनी भगवंतापुढे ठेवलेले आहे. जैसे भ्रमर भेदी कोडे भलतेसे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जेणे संग्रामी हरू जिंतिला निवात कवचाचा ठाव पिढीला तो अर्जुन मोहे कवळीला क्षणा माझी. तर यामध्ये जेणे संग्रामू हरी जिंकिला, हरू जिंकिला, हे याविषयी आपण थोडीशी <clears throat> माहिती पाहूया. म्हणजे झालं असं की वनवासात असताना अर्जुनाने पाशुपत अस्त्राच्या प्राप्तीसाठी तप आरंभिले व शंकराची आराधना केली. शंकराने त्याची परीक्षा पाहण्यासाठी आपल्या गणातील एकाला वराह करून आपण किरात म्हणजे भिल्ल झाले व त्या वराहाच्या शिकारी मागे लागले. वराहाने मुद्दाम अर्जुनाला मुसंडी मारून त्यालाही शिकारीस उद्युक्त केले. अर्जुनाच्या व शंकराच्या बाणाने वराह मृत होऊन पडल्यावर किरात आणि अर्जुन यांच्यामध्ये वराह कोणाचा याबद्दल भांडण जुंपले व प्रकरण हातघाईवर आले. या लढाईत अर्जुनाचा पराक्रम चांगला दिसून आला भगवंताला. तेव्हा शंकर भगवान प्रसन्न होऊन त्यांनी अर्जुनास पाशुपतास्त्र पाशुपत पतास्त्र दिले. हा जेणे संग्रामू हरी या ठिकाणी अर्जुनाने शंकराचा पराभव केला. हे इथे ज्ञानेश्वर असा तो पराक्रमी अर्जुन. पुन्हा आणखी काय केलं, निवात कवचांचा ठावो फिडिला. म्हणजे आता निवात कवचाचा ठावो याच्याविषयी बघा, प्रल्हादाचा भाऊ सम्राट सम्राट याला निवात आणि कवच असे दोन महापराक्रमी मुले होते. प्रल्हादाचा भाऊ सम्राट याला निवात आणि कवच असे दोन महापराक्रमी मुलगे होते. हे समुद्रतीरी राहत असून इंद्रालाही अजिंक्य झाले होते. तेव्हा इंद्राने यांना मारण्यासाठी अर्जुनाची मदत मागितली व त्याला सर्व युद्ध साहित्य पुरविले.
हे राक्षस मायावी होते तरी अर्जुनाने मोठ्या हुशारीने त्यांना ठार केले व इंद्राकडून शाबासकी मिळवली. असा पराक्रम केलेला अर्जुन क्षणामाजी मोहाने ग्रस्त झाला. नंतर भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, पवाडा तुवा केला गंधर्वाशी. दुसऱ्या ओवीमध्ये निवांत जेने निवांत कवचाचा ठाऊ फिडिला, आपले तुवा तुवा संग्रामी हरू जिंकिला, निवात कवचांचा ठावो फिडिला, पवाडा तुवा केला गंधर्वाशी, पवाडा तुवा केला गंधर्वाशी. असं अर्जुन ज्यावेळेस भगवान अर्जुन ज्यावेळेस मोहाने ग्रस्त झाला होऊन गेला तर त्याला केलेल्या कार्याची आठवण देताना भगवंताने दुसऱ्या अध्यायात पवाडा तुवा केला गंधर्वाशी असे म्हटले. म्हणजे इथे अर्जुनाने अनेक गंधर्वाचा पराभव केलेला आहे. एकदा अंगार अंगारपर्ण नावाचा गंधर्व आपल्या स्त्रियासह रात्री विलास करीत असता त्या बाजूने पांडव द्रौपदी स्वयंवरासाठी गुप्तपणे चालले होते. तेव्हा अंगारपर्णाने रात्री कुठे चालला म्हणून यांना दटावले व अडवून धरले. पांडवांनी त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण तो त्या गंधर्वाला पटला नाही. तेव्हा अर्जुनाने त्याला युद्धास पाचारले व त्यात त्याचा पराभव केला. तेव्हा त्या गंधर्वाने अर्जुनाला सूक्ष्म पदार्थ दर्शक चक्षु चाक्षुषी विद्या म्हणजे चाक्षुषी चक्षु म्हणजे डोळे म्हणजे सूक्ष्म वस्तूचे निरीक्षण करण्यासाठी जी विद्या असते ती विद्या देऊन त्याच्याशी स्नेह केला. उत्तर दिशा जिंकण्याच्या मोहिमेत अर्जुनाने गंधर्वाने रक्षित असा देश जिंकल्याचे वर्णन सभा पर्वात आले आहे. चित्रसेन गंधर्वापासून अर्जुनाने गीत नृत्य कला संपादन केल्या, त्या विराट ग्रही असताना उपयोगी पडल्या. असे अनेक मोठमोठे कार्य आणि पराक्रम तू केलेले असताना असा तू मोहात पडणे योग्य नाही. हे पाहता तुझे निपाडे दिशे त्रैलोक्य थोकडे, ऐसे पौरुष चोखडे पार्था तुझे, असे नाना प्रकारे त्याला शिकवित आहेत, त्याची मनधरणी करीत आहेत, त्याला युद्ध करण्यासाठी प्रवृत्त करीत आहे. सिंहाशी झोंबे कोल्हायसा पवार आतिका झाला परी तो तो साच केला आजी येत आणि त्याला नावही ठेवू लाग. म्हणून अजून अर्जुना झने चित्त देशी याहिना वेगी धीर करून या मना सावधान होई, असं नाना प्रकारे त्यांना शिकविले होऊन युद्धास प्रवृत्त केलेले आहे.
या ठिकाणी तुवा संग्रामी हरू जिंकिला निवात कवचाचा ठाऊ फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वाशी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. राय.